ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरजवळील कोपऱ्याची वाडी आणि चिंचवली येथे इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये असलेल्या दगडखाणीमुळे या आदिवासी वाड्या नष्ट होण्याची भीती येथील स्थानिक आदिवासींनी व्यक्त केली आहे. गेली अनेक वर्ष या दगडखाणी विरोधात शासन दरबारी वेळोवेळी पाठपुरावा केला. ग्रामपंचायतीने हे दगडखाण बंद करण्यासाठी ठराव घेतले, मात्र तरीही या दगडखाणी बंद होत नाहीयेत. भूस्खलनाची भीती वाटत असल्याचं गावकऱ्यांनी सांगितलंय. 24 तास दगडखाणींचा आवाज तसेच ब्लास्टिंग यामुळे घराला तडे गेलेत. या ठिकाणाहून सतत 10-12 टनांच्या लोडेड गाड्या फिरत असल्यामुळे येथील रस्त्यांची अवस्था ही दयनीय आहे. क्रेशरमुळे धूळ आणि श्वसनाचे विकार वाढल्याचं येथील आदिवासींनी सांगितलंय. अंबरनाथ विभागाचे तहसीलदार, उल्हासनगर उपविभागाचे प्रांत अधिकारी आणि ठाणे कलेक्टरांनी डोंगराळ भागात असलेल्या खाणी तातडीने बंद करण्याची मागणी कोपऱ्याची वाडी येथील आदिवासी बांधवांनी केली आहे. शासनाकडे वारंवार मागणी करून देखील आमच्या मागणीकडे दुर्लक्ष होत आहे. आम्ही अनेक वेळा शासनाकडे ही दगडखाण बंद करण्याची मागणी केली आहे. येत्या पावसाच्या आत या दगडखाणी बंद झाल्या नाहीत तर या विरोधात बेमुदत उपोषण करणार असल्याचं भास्कर वारघडा यांनी सांगितलंय.
खूप प्रमाणात काम चालू आहे खदानीचं. गेल्या 2019पासून आम्ही पत्र देतोय सरकारला, शासनाला, परंतु आमच्यावर दुर्लक्ष होतं आहे. आणि आत्ता पण आम्ही 2022ला पत्र केलेलं आहे खूप ठिकाणी, कमसे कम 19 ते 20 ठिकाणी. तर अजूनपर्यंत आमच्या इथं काही चाचणी झालेली नाही आहे, कोणी अधिकारी आलेला नाही आहे. तर आम्हाला हेच फक्त शासनाला एक जागृत करायचं की आमच्या आदिवासी बांधवांवर काहीतरी दुर्लक्ष होतं आहे की आमच्या गावावर खूप मोठं संकट आहे. ही खदान गेल्या अनेक वर्षापासून खूप जोरात काम चालू आहे, दिवस रात 24 तास चालू असते. त्याच्यावर आम्ही आवाज उचलतोय पण आमच्यावर दुर्लक्ष होतं आहे. परंतु आमची हे इच्छा आहे पूर्ण गावाच्या सगळ्यांच्या आरोग्याची एक मोठा प्रश्न आहे की हा प्रश्न सुटावा. इथं गाड्याचं खूप प्रमाण वाढलेलं आहे, प्रदूषण खूप वाढलेलं आहे आणि त्याचबरोबर आमच्या पिण्याचे पाणी पण खराब होत आहे. नाल्यात पूर्ण चिखल, पूर्ण माती, तुम्ही समक्ष बघू शकता. आपण जाऊ थोड्या वेळात, ते तुम्हाला दाखवू शकतो की किती प्रमाणात किती चिखल आणि किती प्रमाणात पाणी खराब होते.
आणि हा डोंगर आहे, हा बघा समोरचा डोंगर आहे, तो ब्लास्टिंग खूप जास्त होते. ब्लास्टिंग जास्त होण्याचे कारण हा डोंगर कधी पण कोसळू शकतो आणि गावावर खूप मोठं संकट येऊ शकतं. तर आमचं हे शासनाला एक विनंती आहे की ह्याबाबत तुम्ही काहीतरी ठोस आणि काहीतरी ठोस कारवाई करावी की ही खदान बंद व्हावी. ही आमची गावकऱ्यांची पूर्ण एक अपेक्षा आहे. आणि ही
आम्हाला या खदानीपासून त्रास आहे. पाण्यात चिखल येतो, नाल्यात चिखल येतो, त्याच्यामुळे त्रास आहे. मुलांना आजार पडतात. मुलं खदानी लवकरात लवकर बंद व्हावी.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.